माझ्या आजोळी गावात एक कोंड होती. कोंड म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात एका ठिकाणी पाणी साठायचा आणि लोका म्हणायची की त्या कोंडीसून jakhin बाहेर येता. पण ह्या खरा की खोटा ह्या जाणून घेवच्या नादात आम्ही एक पराक्रम केलो आणि तो आमचे एवढो आंगलट इलो की तुम्ही त्याचो विचार सुद्धा करूक शकत नाही. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमका जो अनुभव सांगणार आसय जो आतापर्यंतच्या अनुभवांमधल्या सगळ्यात भयंकर अनुभवांपैकी एक असा आणि हो अनुभव आपलेच एक सबस्क्रायबर अजय यांनी स्वतःच्या आवाजात ह्यो अनुभव माका पाठवल्याने त्याची छोटीशी एक झलक आता मी तुमका ऐकवतोय.
तर ते त्या कोंडीचं नाव होतं शिवण्यांची कोंड. आणि त्या शिवण्यांच्या कोंडीमध्ये दर अमावास्याला त्या कोंडीतून एक पा एक बाई बाई म्हणजे एक jakhin बाहेर यायची. आजही येते ती, आजही येते.
तुमच्याकडे सुद्धा असे काही सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवू शकतास, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ह्या चॅनलवर असेच काहीसे भयंकर गोष्टी येत असतात. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या अनुभवाकडे. मी अजय, आज मी तुमका जो अनुभव सांगणार आसय तो स्वतः मी अनुभवलेलो आहे. साधारण दोन हजार नऊ दहाच्या आसपासची ही घटना. मी ज्या गावात रवायचंय त्या गाव देवाची देण होती, म्हणजे ती सगळी जमीन पूर्ण देवाची. त्यामुळे त्या गावात कधीच असे भूताटकीचे किंवा अमानवी शक्तीचे असे कधी प्रकार घडाकत नाही. त्यामुळे भूताखेतांवर आमचो काय कधी विश्वास बसाक नाही. पण हा माझ्या आजोळचा जो गाव होता त्या गावात मात्र भूताटकीचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणात घडायचे आणि ह्या सगळा मी ऐकान होतोय, कारण माझे आजोबा खूप देवाधर्माचं बघायचे. त्याचसोबत असं जर कोणाक बाहेरचा काय लागला, कोण झपाटलो वगैरे असत तर ते तासुद्धा बघायचे आणि तेका त्या सगळ्या संकटातून मुक्त करायचे. ज्यामुळे माझ्या आजोबांकडे ह्या सगळ्याचो एकदम दांडगो अनुभव होतो आणि त्यांचे हे गोष्टी मी लहानपणापासून ऐकत इलो होतोय. पण कधी ह्या सगळ्या अनुभवाची माझ्यावर पाळी इली नाही होती. पण जेव्हा जेव्हा मी आजोळी जायचंय तेव्हा आजोबांका ह्या सगळा करताना स्वतः बघायचंय, ज्यामुळे माका ह्या सगळ्याची अजिबात भीती नाही वाटायची, कारण लहानपणापासूनच मी ह्या सगळा बघत इलो होतोय आणि आजोबांकडसून मी खूप काय काय शिकलेलो आहे. अशा गोष्टींका अजिबात घाबरायचं नाही.
ही सगळी भुताटकी वगैरे घाबरणाऱ्याच माणसांका पहिली पकडता. ह्या सगळं माका लहानपणापासूनच आजोबांनी चांगला शिकवलेला होता, ज्यामुळे माका भूताखेतांची लहानपणापासूनच एवढी भीती वाटत नाही होती. पण ह्या सगळ्यासोबतच लहानपणापासून त्या गावातली एक गोष्ट मी ऐकत इलं होतंय, ती म्हणजे त्या गावात एक अशी जागा असा ज्या ठिकाणी जखिणीचो वावर हा, म्हणजे एका ठिकाणी वाहती पर्या होती. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर पाण्याचो एक खोल खड्डो, जेका आपण कोणसुद्धा म्हणूक शकतो, तर त्या कोंडीत मे महिन्याच्या दिवसांमध्ये पाणी साठान रावायचा. पण लोका म्हणायची की त्या कोंडीसून एक jakhin बाहेर येता आणि ती अजूनही त्या कोंडीत असा, असं ते गाववाले सुद्धा म्हणतात. शिवण्यांची कोंड असं त्या कोंडीचं नाव हा आणि ती गावातली एक भयंकर जागा म्हणून प्रसिद्ध झाली आणि त्या जागेचो दरारो अजूनसुद्धा कायम हा. थंय लोक अजूनही जावक घाबरतात. म्हणजे तुम्ही अंदाजो लावूक शकतास ती jakhin किती भयंकर होती ती. पण ह्या सगळा तेव्हा मोठ्या लोकांका माहिती होता, लहान पोरांका एवढा काय समजायचं नाही. आताच घेवा, कोणाक जर काय सांगाक गेला की शक्यतो मुलांचा त्याच्यावर जास्त विश्वास बसत नाही. मोठी लोकं आपली सांगतात पण त्यांच्यावर कोण लक्ष देत नाही. तसंच काहीसो प्रकार तेव्हा आमच्यासोबत झालं होतं. मी माझ्या आजोळी गेलेलो आहे आणि थंय माझे चुलत भाऊ, त्यांचे मित्र असे सगळे एकत्र यायचो आणि आम्ही खूप खेळायचो. आणि ही जी शिवण्यांची कोंड होती थंय बऱ्याचदा आम्ही पेवाकसुद्धा गेलो होतो. म्हणजे त्या ठिकाणी jakhin जरी असली तरी ती काही ठराविक काळापुरतीच येता आणि कधीतरीच कोणाक तरी दिसता. आणि गेल्या काही वर्षांमध्ये त्या जखिणीक कोणी काही बघूक नाही होता, कारण तसं कोण वारंवार त्या कोंडीच्या दिशेन जायचोच नाही. पण एक दिवशी झाला असा, मरणाचा गरम होत होता आणि आम्ही सगळे मित्र खेळान खेळान दमलेलो. तर तेव्हा आमचा ठरला की आता उन्हाव पडला तर वायच कोंडीवर पेवान येऊया. दुपारची वेळ होती, साधारण अकरा वगैरे वाजले असतील. आम्ही कधीतरीच त्या कोंडीवर जायचो आणि मी गावात गेल्यापासून त्या कोंडीवर काय जाऊक नाही होतंय. त्यामुळे बोलता बोलता आपलं आम्ही ठरवलं की आज चांगली वेळ असा, मस्त पेवान येऊया. पण म्हणतात ना, एकदा का माणसाचो वेळ इलो की तो त्या सगळ्यात अडकतच जाता. नेमकी आमची वेळ खराब होती आणि त्याच दिवशी नेमकी अमावस्या. मी घराकडे गेलोय आणि आईक सांगितलंय की आई जरा मी पेवाक जातोय हा. पेवाक जाणं ह्या काय घरच्यांसाठी नवीन नाही होता, कारण आमच्या गावात असे बरेचसे ठिकाणं होती जंय आम्ही पेवाक जायचो. पण जेव्हा मी या आईक सांगितलंय तेव्हा आई पटकन म्हणाली, हे अजय, आज अमावस्या, खंय जाऊ नको पेवाक. तेव्हा आईक माहिती होता की आज अमावस्या आणि अमावस्येचा असं काय दुपारचा पेवाक जाणं काय योग्य नाही. त्यामुळे आई माका अडवूक लागली. पण मी तेव्हा लहान होतोय, माका एवढा काय वाटायचं नाही. आणि आजोबांनी खूपदा सांगितलेल्यानी की भूताखेतांका घाबरायचं नसता. त्यामुळे माझ्या मनात असे विचार येऊक लागले की अमावस्या असली म्हणून काय होता, कायच होतला.
पण आईन तेव्हा माका सक्त ताकीद दिल्या नव्हती की त्या कोंडी बिंडीर जाऊ नको हा, अमावस्येच्या दिवशी थंय जाणं योग्य नाही, ह्या सगळा माका आईन सांगितल्यान आनी म्हाका ती पाठवतच नाही होती. शेवटी मग आईक म्हणाले की बाई ठीक हा, मी नाही जाणार पेवकय, मी आंबे काढून येतय असा काहीसा खोटा सांगान मी घरासून बाहेर पडलोय. माझ्या मोठ्या मामाचो मुलगो आणि त्याचे तीन मित्र असे आम्ही एकूण पाच जण कोंडीवर कोणाक न सांगता अंघोळ करूक निघालो. कोणाकच अतो पत्तो नाही होतो. आणि ज्यावेळी आम्ही बाहेर पडलो तेव्हाच मी त्या सगळ्यांका म्हणालोय की आज अमावस्या अरे, थंय जाऊया की नको. तसे ते माझ्यावर हसाक लागले, कारण त्यांचो काय या गोष्टीवर विश्वासच नाही होतो, कारण त्यांनी कधी अशी jakhin बेकीन त्या कोंडीवर कधी बघूक नाही. इतके वेळा ते पेवक गेले होते पण त्यांका असं कधीच काय आढळून इला नाही होता. पण त्या दिवशी कशाक काय माहिती माका असं वाटा की नाही आज काहीतरी वेगळा हा, काहीतरी विचित्र घडा शकता असं माका आजसून वाटत होता, कित्याक ता माहिती नाही. पण मी म्हटले मरांदे, आता हे सगळे जावचा म्हणतात तर ठीक हा जाऊया असा म्हणत आम्ही आपले त्या दिशेन जाऊक लागलो. तरी गावाकडसून वीस ते पंचवीस मिनिटाच्या अंतरावर ती शिवण्यांची कोंड होती. बघता बघता आम्ही थंय जाऊन पोचलो. भर दुपारची वेळ, सूर्य डोक्यावर होतो आणि थंय कोण चीट पाखरू सुद्धा नाही होता. आणि कशाक आसतला, कारण ती कोंड गावापासून बरीच लांब, थंय आजूबाजू कोणची लोकवस्ती पण नाही आणि दुपारच्या वेळेक कशाक कोण हय येता मराक. आम्हीच आपले पाच जण त्या कोंडीवर जाऊन पोचलो. कोंड पूर्णपणे पाण्यान भरली होती. पाणी बघून आमचा असा झाला की मस्त आता थंडगार पाण्यात उडी मारायची, पेवायचा आणि पेवान भूक लागली की घराकडे जेवक जायचा, असा काहीसा आमच्या सगळ्यांचा ठरला. आम्ही लगेचच कपडे काढलो आणि कसलोच विचार न करता धबाधब त्या कोंडीत उडी मारलो आणि त्यानंतर जवळजवळ अर्धो पाऊण तास आम्ही त्या कोंडीत मस्तपैकी पेवलो. तसं माझं लक्ष घड्याळाकडे गेलो. साडेबारा होय दिले होते. तसं मी सगळ्यांका म्हणालोय, हे चला साडेबारा झाले, दुपारचं हय थांबणं आता बरोबर नाही, आई माका ओरडतली. पण ते ऐकाक तयारच नाही. तसं मी आपल्या मुद्दामून तेंका म्हणालोय, हे चला jakhin येवची वेळ झाली, ती वर इली तर आपल्याक सोडूची नाय, असं मी मजे मजेतच म्हणालोय. पण त्यानंतर त्यांच्या मनात काय इला काय माहिती, ते सगळेजण माका म्हणाक लागले, अरे काय jakhin jakhin लावलं, चल आज बघूया तुझी jakhin खयची आणि कधी येता ती आणि कशी दिसता ती. असा म्हणान ते सगळेजण पाण्यासून बाहेर इले आणि माका म्हणाले की आज आपण दीड वाजेपर्यंत हयच थांबाया आणि बघूया कशी jakhin पाण्याच्या बाहेर येता ती. माका तेव्हा उत्सुकता होतीच, त्यामुळे मी सुद्धा तयार झालोय. पण मी या जखिनीबद्दल आजोबांकडसून खूप ऐकलेलं आहे. आजोबांनी माका सांगितल्यानी होता की हे जखिनी साधे सुधे नसतात, ते माणसांका क्षणात मारून सुद्धा टाकूक शकतात. पण त्यांनी माका असाव सांगितल्यानी होता की जोपर्यंत त्यांच्या नजरेत जर आपण पडलो नाय तर मात्र ती आपला काही एक वाकडा करूक शकत नाय.
म्हणून मग मी त्या सगळ्यांका म्हणालय की आपण एक काम करूया, आपण लांबवर एका झाडीत काहीतरी लपाया, जेणेकरून जरी jakhin बाहेर इली तर तिचं लक्ष आमच्याकडे पडायचो नाय आणि जर तिने आमका बघूकच नाय तर आपल्याक काही एक नाही होचा. पण चुकान जरी तिच्या नजरेस आपण पडलो तर मात्र ती आमका मारून टाकतली असा काहीसं मी त्यांका सांगितलंय. आणि मग आम्ही अशी एक जागा बघूक लागलो आणि तशी आमका एक जागा गावली. त्या कोंडीपासून ती बरीच लांब होती, पण थंयसून ती कोंड एकदम स्पष्ट दिसा. तशें आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि एका झाडीत जाऊन लपलो आणि jakhin येता की नाय ह्याची वाट बघूक लागलो. आमकां तेव्हा कल्पना नाय होती की फुडें आमच्यासोबत काय प्रकार घडणार हा तो. पण आम्ही आपले पाच जण थंय शांतपणे बसान होतो. बघता बघता पंधरा वीस मिनटां उलटान गेली, पण त्या कोंडीच्या पाण्यात अजिबात हालचाल काय होत नाही होती. तसे माझ्या मामे भावाचे मित्र होते, ते म्हणाक लागले, अरे गरम्यात कशा काय आपण मरतव, jakhin बिकीन काय एक बाहेर येवची नाय असं म्हणान एक पोरगो आपलो उठलो आणि त्या झाडीसून बाहेर जावंक लागलो. आणि जसं तो बाहेर पाऊल ठेवता तसं अचानक त्या कोंडीच्या पाण्यासून बुडबुडे बाहेर येऊक लागले. पहिला त्या बुडबुड्यांचं प्रमाण खूप कमी होता. आमका पहिल्यांदा वाटला की हे पाण्यात असे बुडबुडे येतच असतात म्हणून आम्ही एवढं काही लक्ष देऊक नाय. पण त्या बुडबुड्यांची संख्या पुढे पुढे वाढाकत लागली. तसं मी सगळ्यांका म्हणाले, आता गप रवा गप रवा, बुडबुडे येतात म्हणजे काहीतरी होतला. तसे सगळेजण परत त्या झाडीत येऊन बसले आणि आम्ही त्या कोंडीकडे एकटक बघूक लागलो. आणि त्यानंतर जो काय प्रकार आमच्या नजरेस पडलो त्या प्रकारान आमच्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. आमची तर भीतीन चाळणच उडली, हातपाय थरथर कापाक लागले. आणि जो पोरगो त्या झाडीसून पहिलो बाहेर पाऊल ठेवून जायत होतो तो तर अक्षरशः चड्डेतच मुतलो. असा काहीसा भयंकर दृश्य आम्ही समोर बघितलं. पहिल्यांदा बुडबुडे बाहेर इले आणि त्यानंतर हळूहळू कोणचा तरी डोक्या पाण्यासून वर येताना दिसला आणि बघता बघता एक महिला त्या कोंडीसून पूर्णपणे वरती इली. पण तिचो अवतार जो काय होतो तो अवतार बघून आमचे डोळेच फिरले. पूर्णपणे तिचा संपूर्ण शरीर सडला होता, अंगाक किडे लागले होते, जागोजागी तिका जखमा झाले होते. आणि अशा भयंकर विद्रूप रूपाची बाई आम्ही त्या कोंडीवर बघितलं तेव्हा आमका समजला की jakhin नेमकी कशी असता. तेव्हा अक्षरशः आम्ही सगळ्यांनी आमचे हात तोंडावर घट्ट धरलं, कारण जरा जरी आमचा आवाज इलो असतो तर ती jakhin आमका लगेच पकडणार होती. आणि जर असा काय झाला तर आमचा काय खरा नाय ह्याची सगळ्यांका जाणीव होती. त्यामुळे पाचवले जण कसे बसे आम्ही स्वतःक सावरत बसलो होतो. पण त्यानंतर जा काय घडला ता मात्र विचार करण्याच्या पलीकडचा होता. ती jakhin बाहेर इली आणि एका ठिकाणी जाऊन बसली, जणू ती तिचीच जागा असावी. थंय बसल्यानंतर ती स्वतःशीच काहीतरी पुटपुटाक लागली आणि पुटपुटान पुटपुटान अचानक मोठ्यान आराडली. तिचो आवाज इतको कर्कश होतो की आमची तर पूर्णपणे हवा टाईट झाली आणि आमच्यातलोच एक पोरगो बसल्या बसल्या जागी बेशुद्ध झालो. तेका ता सगळा सहनच झाला नाय, तो जबरदस्त घाबरलो. कारण इतक्या भयंकर दृश्य भर दुपारच्या वेळेक आम्ही बघितलेलो की ता आम्ही कधी स्वप्नात सुद्धा बघूक नाही होतो. इतकी ती भयंकर अवताराची jakhin होती. त्यानंतर ती अजून तीन वेळा अशीच मोठ्यान ओरडली, काहीतरी पुटपुटली आणि जवळजवळ सात आठ मिनिटांनी आमच्या सगळ्यांच्या डोळ्या देखत ती खंय अचानक नाहीशी झाली. खंय गेली, कशी गेली कायच समजला नाही, पण डोळ्यात देखतच ती नाहीशी झाली. आमच्या कोणाच्या डोळ्यांका विश्वासच बसत नाही होतो. आमका कळतच नाही होता की आता करायचं काय. एकच आमच्याकडे मार्ग होतो, तो म्हणजे गप्प थंय बसान रावायचा आणि कसलोच आवाज करायचो नाही. अक्षरशः आमका मरान आमच्या समोर दिसा होता. त्या जखिणीचो चुकान जरी आमच्याकडे लक्ष गेलो असतं तर आमका ती थंयच्या थंयच मारून टाकणार होते. इतके आमच्या काळजाचे ठोके तेव्हा वाढलेले की ता आम्ही तुमका शब्दात सांगाक शकत नाही. एकांतर आंग टाकलेल्यान, पण आम्ही चौघा जणांनी कसा बसा धीर करून थंय बसान होतो. आणि त्यानंतर जशी ती jakhin गायब झाली तेव्हा थोडं आमच्या जीवात जीव इलो, पण अजून त्या झाळीसून बाहेर पडायची कोणची हिंमतच होत नाही होती. कारण काय माहिती ती खंयतरी लपान आसात आणि आम्ही बाहेर पडल्यावर अचानक इली आणि आमकां बघितल्यान तर ही भीती आमकां भासत होती. जवळ जवळ अर्दो तास आम्ही अजून त्या झाळीत लपान रावलो. त्या रखरखत्या उन्हात इतके घामान भिजलो होतो, पण तरीसुद्धा बाहेर येवचोच धीर होयत नाही होतो. पण असा किती वेळ बसान रावायचा, जावचं तर लागतला. शेवटी मग आम्ही खूप हिंमत केलं आणि देवाचं नाव घेवन जे थंयसून धूम ठोकलो ते काय आम्ही मग थांबलवत नाही. कसे बसे पळत पळत घराकडे येऊन पोचलो. सगळेजण आपापल्या घराकडे गेले, पण कोणीच ह्या सगळा घडलेला घराकडे काय सांगाक नाही. कारण घराकडे जर ह्या सगळा कळाला तर सगळेजण आमकां सोलून काडतले हे आमकां म्हायती होता. म्हणून आमी कोणाकच ह्यातला काय सांगाक नाय. पण त्याच दिवशी रात्री जो मुलगो आंग काडून थंय बेशुद्ध झालो होतो तेका रातोरात फणफणावन ताप भरलो आनी त्या तापात तो असा काहीतरी बडबडाक लागलो, jakhin jakhin म्हाका घेव किलिया घेव किलिया असो तो काय काय बडबडाक लागलो. आनी तेणी आपल्या घरच डोक्यावर घेतल्यान घरचे पूर्ण हादरान गेले. घरच्यांका समजतच नाही होतं की ह्यो काय प्रकार हा, हेका झाला काय अचानक ताप इलो आनी ह्यो काय बडबडता तापाता.
तसं त्याच्या घरचे ताबडतोब माझ्या मामाच्या घराकडे इले. मामाच्या मुलाक ते विचारूक लागले, अरे झाला काय, खंय गेला होतास दुपारचे? पण माझो मामे भाव काय सांगाक तयार नाय. मी तर भायर नाही इलवतय, त्यामुळे कोणी माका जास्त विचारूक नाय. पण मामाक जेव्हा समजला की त्या मुलासोबत असो असो प्रकार घडता तेव्हा मामान त्याच्या मुलाक मारूकच घेतल्यान. तो अक्षरशः रडाक लागलो. तशी आई सुद्धा भडाकली, माका काय काय ओरडाक लागली आणि विचारूक लागली, काय झाला, खंय गेला होतास, आंबे काढूकच गेल्लास ना, खंय गेला होतं सांग आधी. असं आई माका बोलाक लागली. माका सुद्रा नाय काय करूचा. पण शेवटी मार खावन खावन मामाच्या मुलान जा काय घडला आता सांगितल्यान. आणि जसं तो बोलाक लागलो तसा मीव सांगितलंय की आम्ही त्या कोंडीवर गेल्लो आणि झाळीत लपान होतो, अशी अशी jakhin भायर इली, पण त्या जखिनीन आमकां बघूक नाय, त्यामुळे आमकां कोणाकच थंयचा काय लागाक नाया. तो फक्त थंय घाबरलो म्हणून ता सगळा बडबडता आनी म्हणूनच तेका ताप इलो. तेणी थंय आंग काडलें ना, पण तेका जखिनीन बघूक नाया असं मी सगळ्यांका सांगाक लागलोय. पण आम्ही तेव्हा लहान आणि तो असो बडबड करता म्हटल्यावर काहीतरी नक्कीच झाला असतला आणि हे सगळेजण आमच्यापासून काहीतरी लपवतात असा मोठ्यांका वाटाक लागला. तेंका तर आमच्या बोलण्यावर विश्वासच नाय. ते अजूनच आमकां ओरडाक लागले. आईन तर म्हाका मारूकच घेतल्यान, कारण आईन सक्त ताकीद देवन सुद्दां आमी त्या कोंडीवर गेलो होतो आणि ह्यो सगळो प्रकार घडलो होतो. मग लगेचच मामा बाकी सगळ्यांच्या घराकडे गेलो, सगळे कसे आता बघूक लागलो. पण तो एक मुलगो सोडता बाकी सगळेजण एकदम ठणठणीत होते. कोणासोबतच असो काय प्रकार घडाक नाय. पण तो थंय घाबरलेलो आणि म्हणूनच तेणी थंय आंग काडल्यान आनी तेचो तेका ताप भरलो होतो आनी तापात ता सगळा तो बडबड करीत होतो. मग पुढच्या दिवशी सकाळी तेका माझ्या आजोबांकडे आणल्यानी. आजोबांनी जेव्हा तेका बघितल्यानी तेव्हा तेंका समजला की ह्यो नुसतो घाबरलो, जखिनीचं काय हेका लागला नाया. तेव्हा सगळ्यांचो थोडं जीवात जीव इलो आणि तेव्हा आमच्या सगळ्यांवर त्यांचो विश्वास बसलो की जखिनीन काय आमकां बघूक नाय. पण एवढ्या दुपारच्या वेळेक आणि त्यात करून अमावास्येच्या दिवशी आम्ही थंय गेल्यामुळे घरच्यांनी आमकां मार मार मारल्यानी, खूप आमकां काय काय बोलले. आणि आईन तर म्हाका सांगितल्यान की जर आता ह्या फुडें तूं त्या कोंडीवर म्हाका जाताना दिसलं तर तुका मी तर सोलूनच काडतलय. आणि मामान तर आमकां दोगांकाव सांगितल्यान की आता तुम्ही फक्त दुपारचे खंय भायरच पडा, नाय जर तुमची तंगडी तोडलय तर बघा. तेव्हा घरचा वातावरण खूपच तापला होता, कारण आम्ही कामच तसं केलं होतं. जखिनीसोबत दोन हात करूक गेलेलो. चुकान जरी त्या जखिनीन आमकां बघितल्या नसता तर मात्र आता काय झालं असतं याचो आम्ही विचारसुद्धा करूक शकत नाही. पण देवाच्या कृपेन मोठो अनर्थ टळलो आणि आम्ही सगळेजण त्या सगळ्यातून सुखरूप बाहेर पडलो. आजोबांनी एक देवाचो धागो सगळ्यांच्या हातात बांधूक दिल्यानी, जेणेकरून जर काय छोटा मोठा आपल्या असात तर निघान जायत. पण नंतर पुढे तसो काय आमका त्रास झालो नाय. तेव्हापासून त्या कोंडीचो दरारो अजूनच वाढलो. ती कोंड अजून आसा आणि त्या कोंडीत अजून त्या जखिणीचो वास हा असं त्या गावाले म्हणतात. पण जशी जशी वर्षां निघान गेली तशी तशी ती कोंड पूर्णपणे बुजवल्यानी आणि आता त्या कोंडीवरसून एक पूलसुद्धा बांधलेला असा, वरसून एक रस्तो जाता. एवढं मोठ्या प्रमाणात थंय बदल झालो. पण अजून देखील त्या गाववाल्या लोकांका माहिती हा की त्या पुलाखाली ती कोंड हा आणि त्या कोंडीत अजून ती jakhin वास करता. म्हणून अजून खंयचोच गावकरी संध्याकाळचो, भर दुपारचो किंवा शक्यतो अमावस्येच्या दिवसांमध्ये त्या पुलावरसून प्रवास करत नाही. इतके ते सगळे गाववाले त्या जखनीपासून घाबरतात. तर असो काहीसो भयंकर अनुभव त्यावेळी मी आणि माझ्या मित्रांनी घेतलं होतं. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतं अजय यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. सगळ्यांनी नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जिंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.